तुम्ही बघितलंच, आम्ही पुण्यामध्ये गेलो होतो डेकोरेशनचं सामान आणायला. तर पुण्यातून आल्यानंतर मिस्टरांचं चालू होतं, जे डेकोरेशनचं सामान आणलं आहे ते बघायचं, नंतर बसतंय का, कसं आहे काय आहे. आणि आता डेकोरेशन पण करणार आहेत ते, तर त्यांचं चालू होतं. आणि जय पण शाळेतून आला होता, तर दोघंजण मिळून करत होते. तर मार्केटमध्ये आता ह्याचाच ट्रेंड चालू आहे आणि सगळेजण लोक हेच घेत होते आणि डेकोरेशन डेकोरेशनसाठी गणपती बाप्पाच्या. तर आम्ही पण आणलं होतं आणि तेच चालू आता यांचं डेकोरेशन करायचं. नंतर माझं चालू आहे इथं साफसफाई करायचं. तर थोडीशी राहिली होती हॉलमधली साफसफाई. हॉलमधली साफसफाई करून नंतर मला मंदिराची पण साफसफाई करायची होती. तर देवघराची म साफसफाई करायची राहिलीच होती. तर सकाळी करेन म्हटलं, पण सकाळी मिस्टर म्हणले चल सामान आणू आधी आपण ख खरेदीला जाऊ. तर त्यामुळं राहिली होती. नंतर मग आम्ही पुण्यातून जाऊन आल्यानंतर माझं चालू आहे इथं साफ करायचं. मग म्हटलं आता गणपती बाप्पा येणार आहे तर मंदिराची पण थोडीशी साफसफाई करावी. हरतालिकेचा उपवास असतो ना, त्याच्या आदल्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. तर त्या दिवशी मी साफसफाई केली होती, तर तेच चाललं आहे. नंतर हे मी मंदिराला लावलेलं डेकोरेशनचं म्हणजे माळा हे आहेत ना फुलांच्या, तर त्या पण काढून घेतल्या. नंतर देवाच्या फोटोचे हार सगळंच काढून घेतलं, ते पण धुवून घेतलं. तर माझं चालू आहे इथं साफ करायचं. हा ना छोटासा ब्रश आहे, तर त्या ब्रशनेच मी ना आतमध्ये बसलेली धूळ ही काढून घेते आणि मग नंतर कापड घेऊन कपड्याने पण पुसून घेणार आहे. तर आधी सगळी धूळ जेवढी बसली ना दिसून येत नाही आहे, पण थोडी थोडी होती, तर ती सगळी मी काढून घेतली. आणि नंतर एक ओलं कापड केलं आणि त्यांनी सगळं मंदिर पुसून घेते. तर खूप सुंदर आहे मंदिर. आम्हाला तीन वर्ष होतील आता न दसऱ्यामध्ये, त्यावेळेस बनवलं होतं. तर पुसून घेतल्यावर तर बघा कलर किती खूप छान दिसतंय. तर आम्हाला जसं पाहिजे होतं ना तसं आम्ही हे मंदिर बनवून घेतलं होतं. आणि दोन दिवस आधीच मी सगळे आतमधले ड्रावरची ही साफसफाई केली होती. ते काय मी शेअर केलं नव्हतं. हाय असंच असं देवपूजा झाल्यानंतर म्हटलं जरा ड्रावर ही काढावे आणि त्याची साफसफाई करावी. तर ड्रावरची पण केली आणि दोन कप्पे खाली आहेत ना त्याची पण आतमधलं सगळं साहित्य आहे ते काढून घेतलं. आणि खरंच खूप मंदिर हे उपयोगाचं झालं. मंदिराला लावलेल्या माळा आणि नंतर स्वामींच्या फोटोचा हार, नंतर लक्ष्मी मातेच्या फोटोचा हार, हे असे हार होते. तर ते पण हार माझं धुयाचं चालू आहे हे. तर माळा रिन पावडर टाकली आणि ते चोळून घेतलं, तर एकदम नवीन असल्यासारखंच निघलं. नवीन आत्ता आणल्यात का असंच वाटायला लागलं. तर खूप सुंदर निघल्या आणि नवीनच आणल्यासारखं वाटत होतं मला. खूप असं म्हणजे फ्रेश फ्रेश वाटत होती सगळे सगळ्या माळा. दोन चार पाण्याने चांगले धुतले आणि इथे खिडकीतच असं थोडंसं नितळायला ठेवते. म्हणजे नितळल्यावरती नंतर बाहेर थोडंसं टाका ठेवणार, म्हणजे पाणी सगळं निघून जाईल.
माझी झाली होती मंदिराची पण साफसफाई करून, मिस्टरांचं पण झालं होतं जोडून आणि टेबल घेऊन त्यांचं पण चाललं होतं तिकडं डेकोरेशन आणि माझं पण हे चाललं होतं थोडंसं साफ करायचं. हॉलमधली करायची होती साफसफाई, तर सगळं झाडून झटकून घेतलं आणि नंतर हे पण टी व्हीच्या इथं बॉक्स होते तर ते काढून हे एका इकडच्या साईडला लावले आणि आता ते सगळं मी पुसून घेणार आहे ते काचा पण. तर सगळं पुसून घेतलं आणि इकडं ह्यांचं पण चालू होतं डेकोरेशन करायचं, त्यांचं पण चालू होतं जोडाजोडी ही करायचं आणि माझं पण इकडं साफसफाई थोडीशी राहिली होती तर ती करायची राही चालू आहे. तर झाले आता थो एवढंच राहिले आणि मग नंतर ह्यांना पण मी थोडीशी मदत केली, पण जास्त काय नाही, त्यांची त्यांनीच लावलं. आणि हे असं झालं आहे. तर मागचं हे डेकोरेशन करतात आहे ते. गणपतीसाठी जे मंदिर आणलं आहे ना तर ते जरा मोठं झालं, त्यामुळं दोन टेबल जोडून मग एकत्र केले आणि मग ते बसलं. एका टेबलवरती बसत नव्हतं. मी मिस्टरांना सांगत होती की आपण तिथंच बनवू. मी म्हणत होते मिस्टरांना की असं घेऊ नका, आम्ही गेल्या वर्षी पण असंच घेतलं होतं, फक्त मागच्या साईडला होतं आणि त्याच पायपांना आपण दुसऱ्या पायपा जोडू आणि करू, घरीच करू. पण मिस्टर म्हणले नाही, हेच मला घ्यायचं आहे आणि मला हेच आवडले. मग त्यांनी तेच घेतलं, त्यांना जे आवडलं होतं ते. फक्त टेबल कमी पडत होता तर दोन टेबल जोडले आणि मग छान असं हे तयार झालं. मिस्टरांनी जईनी आणि थोडीफार तन्मय मदत करत होता, कुठं धरायचं असेल काय करायचं असेल तर. तर ती गाडी मिळून थोडं थोडं केलं आणि मी काय जास्त एवढं केलं नाही. नंतर मग शेवटी सगळं तयार झाल्यानंतर कुठलं कुठं ठेवल्यावरती काय चांगलं दे वाटेल हे हे बघून मग फक्त मी केलं. नंतर ह्यांनी इथं लायटिंग पण जोडतात, तर लायटिंग काय आम्ही ह्या वर्षी आणल्या नाहीत, गेल्या वर्षीच्याच आहेत आमच्या पहिल्या, तर त्यात जोडतोय. आणि ह्या वर्षी पहिल्यांदाच हे सुंदर असं मंदिर तयार झाले आणि खूप छान वाटत होतं. मधूनच ह्यांचं काहीतरी तन्मयचं काय केल्यावरती चांगलं वाटेल हे पण चालू होतं, त्याचं बघायचं करायचं. आणि नंतर आम्ही डेकोरेशनचं आणलेलं पुण्यातून ते काढून पण बघित बघायचं चालू आहे, इथं बसवल्या बसवायचं. तर ह्यांनी हे इथं बघतेत बसवल्यावरती ठेवल्यावरती कसं वाटेल ते, तर त्यांचं चालू आहे. आणि ह्या वर्षी पहिल्यांदाच आम्ही दोन दिवस आधी सगळी तयारी चालू आहे गणपती डेकोरेशनची, नाहीतर ज्या दिवशी गणपती यायचं त्या दिवशी सकाळी सगळे आमची तयारी असायची. पण ह्या वर्षी डेकोरेशन पण पुण्यातून जाऊन आणलं आणि नंतर इथं चालू आहे आमचं हे करायचं. दरवर्षी आणतो पुण्यातूनच, पण एवढं काय जास्त आणत नाही, म्हणजे जेवढं लागेल तेवढंच. पण ह्या वर्षी हे मकर आणला होता ना पाईपचा, तर ते पुण्यातून आणलं होतं. मग ते लावल्यावरती छान कसं के करता येईल हेच चाललं होतं. मी पण मधून मधून सांगत होते असं करा तसं करा,
बरोबर की.
पण गणपती जे आहे ना दिसणार नाही, सगळं झाकून जाते बघा.
उठ. काय दिसणार नाही? दिसत. हा?
हो ब
छोटा गणपती दिसत. गणपती छोटा आहे, एक फूट तरी.
हे सगळं.
मोठा गणपती मोठा गणपती.
घरी.
तोडलं का? इथं यशचं पण चालू होतं काहीतरी करायचं, तर त्याचं पण काहीतरी चालूच होतं. तयार झाल्यानंतर गणपती बाप्पाचं मखर असं दिसतंय. तर खूप सुंदर असं झालंय ना. कसं वाटलं सांगा कमेंट करून. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.